मार ए! या, या. याचे कानावर टाक ना चल.
लवकर आधी हात धुते.
हॅलो गाईज, तर कसं सर्व मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असणार. तर मला जाम झोप आलेला आहे. आजचा ब्लॉग यासाठी आहे की गाईज, आज चिंबोरे आणले, चिंबोरे अख्खे आणलेले त्यात जरा म्हणजे मी झोपलो होतो आणि चिंबोऱ्या साफ करत होते, मला काय भेटलं नाही बघायला, तर बेकार घाबरलं असते तिला. पण आज चिंबोऱ्या गुड्डी साफ करणार आहे. पहिल्यांदा चिंबोऱ्याला कधी हात नाही लागला. खाता येत आणि चार पाच खाते
मी नाही साफ करायचं, मला काय साफ करता येतं?
का खाता येते नाही. तर काही लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बनवशील ना?
हा बनवून
तर काही लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आज कसा काय चिंबोऱ्या वगैरे बनवतो त्या बघा या ब्लॉगमध्ये. चला निकल.
मोठा चिंबोरी आहे,
आज स्वप्नात चिंबोऱ्या येतील नाही, शिराला पाय दिला ना चिंबोर खलास.
शिरोला पाहिला. आता हुसका या डाक्या डाक्या वाटल्या मला.
यान काय संबंध आहे? Hello hello one two three one two three mic check mic check hello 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 hello.
आता मी अशी
तर काय लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आजचा ब्लॉगमध्ये काय काय माझ्या मस्ती करतो ते आणि चिंबोरी कसे बनवतो बायको ते तुम्ही बघा. तर चला जाऊया आता चिंबोरी धुवाला. काय पण करीन साप इलाज करायला लागेल मी चिंबोऱ्या दिला साफ करणे लय छान.
मला नाही येत.
ए घाबरे काय
हा चिंबोरी आता घेईन.
घे हातान घे बघ, घे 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 घे.
बॅक
त्याला घाबरतो घाबरतोस तू.
कोण मी नाही घाबरत.
कलर प्रँक कारला मी घाबरू नको.
माझा घसा खराब झाला इतके रडलो मी.
चिंबोऱ्याला घाबरतोस तू. काय काय करणार चिंबोऱ्या, काय करणार चिंबोऱ्या?
हा चिंबोरी सपना नाही झाला.
या या आता काय चावतात?
मग गुदगुल्या करतात,
हा बाबा बांधलेले असताना काय काय चावते ते बांधलेले असल्यावर?
बादले ना सुट्टे असतात.
एक नंबरची जगान घाबरे असेल चिंबोऱ्या नाही ती इबी एकटीच ज्या म्हणजे बेकार घाबरते.
काय नाही मी पकडते बघ.
आता पावसाला जवळ आलाय, पावसाला नाही आता मी एक दोन चार दिवसानंतर संडेला जाते चिंबोरी आणते ना, डायरेक्ट खोलीन टाकते चिंबोरी सोडतोय ना, बाहेर होती कडी
नको जीव जाईल माझा.
चिंबोऱ्याला येऊ माझ्यासाठी काय म्हणते मोठी काठी बिटी घालून तर आमची त्याला माशी चिंबोर ठुक नाही.
चिंबोरी चिंबोरा सांगेन बाबा तू माझा जीव घेऊन माझ्या जवळ येऊ नको.
हा चिंबोरा आवरुसा ही कशी मोठी
खावायला ऐकू नाही, चार पाच खाईन.
सवाल ऐकत तर बघते.
हा
जा आता साफ करता सर. कशी साफ करतात बघ, कशी धुतेस?
साफ तरी कोणता करता येते?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
खाता येते? कधी खाशील त्यांची?
मग खाता येते, खाता दोन तीन खाईन.
कधी खाशील? बस दोन तीन मी बस करते वर्षी.
मग मग हे भरलेलं आहे, भरलेलं आहे बघ.
किती आहेत किती आहेत? कशी वर भरलेली कशी वरकाची युगला करून ना लाल गोलवर भरलेले असतात.
हे पिवला गोर हे बघ, मग तोच लाल गोर.
एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत.
हम्म, मग किती कसं होतं बघते बघ तुझ्या.
आठ चिंबोऱ्या. डोला मारतात, डोला मारतात म्हणा, डोला मारतात चिंबरे चिंबरे. धु धु धुवा लागेल चल.
धुवारा चल दे धुवून.
ए ए ए
मला नाही झालं. ब्रश दे तुला साधा ब्रश.
चिकू काय करते? हे बघ काय काय करते, काय करते तू? कपडे धुते, कपडे धुते. कशा धुतान दाखव, कशा धुतान, कशा धुतान? हा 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 हा
काय ते दुकान दाखव. काय तुला
बहुत.
हे टाकी भरली.
मी काय करता?
लसूण सोलते.
चिबूर आहे ना लसूण.
बाबा
चिंबोरी घाबरली रे सुनबाई.
घाबरली नाही या काय पाय फ्रॅक्चर.
म्हणून तू पाय फ्रॅक्चर झाला रे बाबा.
किती दिवस झाले फ्रॅक्चर होऊन मम्मी?
एक महिना झाला.
एक महिना झाला नाही?
न मग डॉक्टरकडे गेलो.
तुम्हाला खरं सांगतंय, एक महिना झाला मम्मी पडली होती दवाखान्यात. ती अंगठी तुटली तरी सांगला की बाबा तुटली म्हणून, काय येत नाही म्हणा. बा सांगा आता, सांगतच नाही तर समजेल कसं कोणाला वाटतं का आईसला दवाखान्यात नाही, ती सांगत नाही तर काय समजेल. तर ती तशीच राहिली, कोणाला न काय बोलता बोलता नंतर जास्त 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 दुखा लागली. तेव्हा दवाखान्यात गेली, हाडाच्या दवाखान्यात पनवेलला. तेव्हा मला अंगठी मोडून दुसरीकडे जॉईंट पण झाली. मग आता दवाखान्यात आणली आणि आता बांधलाय पाय, फ्रॅक्चर पाय क्लास. असू दे आता ओके होईल मम्मी. म्हणून मम्मी जास्त व्हिडिओमध्ये मध्ये नसते, कमी असते, कारण पाय फ्रॅक्चर झालं आहे, चालता येत नाही, काठी घ्यायला लागते हातामध्ये. ही बघा काठी आहे, ती काठी घेऊन चालायला लागते. त्याच्यामुळे जास्त काही मम्मीला शो करत नाही मी व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया आता आपण आपल्या किचनमध्ये चिंबोऱ्यांची रेसिपी करायला. काय करताय कुठी?
मी नाही काजू ठेचते.
दाखव काजू, काजू बेकार
मग का एवढा मोठा दिलं असून काय
ठेच चल ठेच सगळं एकदा टाक.
मामा ते उडता आणि सगळे कर बघा बघितला
डॉलन गेला.
म्हणून मी टाकणार एकदा टाकून.
लवकर लवकर बनवा, भूक लागली मला, चिंबोऱ्या खायची.
अरे बाबा अजून उजेर आहे बाहेर, संध्याकाळ पण नाही झाली.
उजर आहे. थांब फोकस बंद करते, काळोख करते. बा
का माझा काय तोंड काय जोकर वाटत बाप हे करायला.
असं लोक ना मिरची बघ दमाय कुठली लायटरशी नाही मस्ती करायची.
हम्म,
काय राहायचा लायटरशी माझा. फायनली रेडी झाली आहे चिंबोरी.
ही जिवंत आहेत तरी. माझा घसा दुखतोय.
तर काय आता बघितलं तुम्ही, आता मी तेल टाकलंय त्याच्यामध्ये, तवामध्ये, कशामध्ये का कढई, कशामध्ये कढईमध्ये तेल टाकलंय.
हा कढईमध्ये तेल टाकलाय आणि तेलामध्ये तेल टाकलंय.
हा
मग डबल तेल टाकलं नाही, मग तेलामध्ये तेल टाकलं.
हा टाक ना चल.
लवकर आधी हात धुते.
हाईट कमी वाटत तुझं.
हो हो माहीतच नाही.
आहेत
पाणी
टाक,
चमच बघत कुसा
तुझ्या आवडत आहे.
हिंग,
निंग तिने ते बंडाव मांडलाय.
गरम मसाला, गरम मसाला, गरम मसाला काय गरम मसाला
थंड मसाला,
याव नाही तेव नाही. गरम मसाला काय गरम मसाला
गरम मसाला.
काय माहिती मी गरम मसाला.
गावाकडे गरम, सिटीमध्ये गरम. असं पण सिटीमध्ये गरमच होतंय ना, गावाकडे थंडच होतंय. हे काय बनवलंय? एवढा भात.
आणि हा आहे मसाला दोन, हळद एक, मसाला दोन, तरी चुकलं.
मसाला किती जमून टाकशील?
एकदम सोपी पद्धत.
सोपी तर नवीन तुला काही येत नाही.
बाबा मस्त नाही करा
नाही पण यो विषय घेणार काय, एकदम सोपी पद्धत. अरे पण तुला नवीन काय येते बनवताय? एक तो जीवावर जेवण बनवता येते, बाकी काय बाबा नवीन नवीन आयटम काय बनवायचा काय काय त्या का काय नाही.
तरी चाटून पुसून खातस. एसी बरं
चिंबोऱ्या नम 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 नम.
असं वाटतं का खूप टाकलं शिपल्या.
तर याला मस्त शिजवू आपण.
कोणाला तवल शिजवशील का चिंबोर ना?
चिंबोऱ्या ना
पाणी कधी टाकशील?
आणि टाकते, शिजायला पाहिजे ना. अजून दोन ग्लास टाकते. मॅडम त्या दिवशी मला पिवतच नाही.
दुसरा ग्लास घे, दोन लावलाय. ताकद येते मी.
ही शिजलेले देऊ काय खावायला?
अरे
यो झाकण कधी काय एवढूसा हाय तेल गेला फुकट नवरा
मला काय माहिती. हा मग ड्रंब गेला,
डंब गेला.
ड्रंब.
शिजू देता मस्त.
तर काय आता फायनल चिंबोरी शिजत ठेवल्यात. आता वाट बघू कधी शिजत शिजत काय इग्नोर. तर हॅलो गाईज, मी आता चाललोय बड्डेला. माझ्या माझी एकच बहीण आहे, तर तिच्या मुलाचा आज बड्डे आहे, तिसरा बड्डे आहे. एक दोन तीन, हा तिसरा बड्डे आहे. तर त्या बड्डेला चाललो आहे सेलिब्रेटसाठी. तर काय करू म्हणजे काय नो काय नो काहीच नाही आलं. म्हणजे आज काल पालखी होती, दमलो ना, म्हणून मग गेलो केक आणला फक्त आणि गेलो. आणि एवढी ट्रॅफिक भेटली कोपरीला, कारण आज मंगळवार मार्केट वगैरे असतं, तर तिथे मला ट्रॅफिक भेटली. तर असू दे. तर काहीच थोडं लेट झालो मी, तोंडाला पावडर पण नाही, दमलो होतो, थोडा विकनेस होता, आजारी होतो. तर केक वगैरे आणला. आता तो केक वगैरे घेऊन आम्ही, मी आणि माझा भाऊ दोघं जण आम्ही चाललो बड्डेला. तर चला जाऊया आता आपण बड्डेला. केक घेऊ दे. Cake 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 घे, केक पकड. ए अच्छा, आता काय झाली तयारी तुझी?
चल फर्निचर झाली झाली फायनली झालेली आहे.
चला तर काय चला आता आपण जाऊया बड्डेला. वियांशे बड्डे कोणता नक्की? चौघा जण बसले. सुट्टीचा केक आणलाय नाही?
नाही वाटत आहे ना.
नाही ना, नाही.
आज करता आज आज
आज
त्याला त्याची मांडीवर बसा एक एक.
आया आया तो दिसत नाही, तो चिंगाल,
तू इकडे हो.
गौलो
तो तो रिक्षा चिंगाल नाही,
तू ये साईडला ये.
तू इकडे बस, तू दीदी अशोका मग ते एकदम त्याचे चिपाकते.
तो तांब्या कोणतर पाण्याचा द्या.
रिक्षा चिंगाल नाही तो. अच्छा
पाण्याचा तांब्या कोणतर
तुम्हीच पाणी मागलेलं.
कॅमेरामॅन बाहेर देशांची मागवलं नाही सध्या घामेल
तोच घामेला आहे पोरे.
काय
तो तो उसाकलाय.
काय वरती बघ, वरती बघ.
सुकट वाजता का वाकडं करतो समजा नाही.
बाहेरची
वियांश हॅपी बर्थडे.
काकू बोल.
समीक्षा आहे वाटतं, दिसत नाही.
तुला आवरे मोठे दिसत नाही असं तरी काय करतो.
अरे हो दिसलेत दिसले. आया
सुट्टीचा.
ना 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 ना. स्टॉप कर. अरे तुला तुला काय सांगू, केक आणणारा की तू केकच भेटत नव्हता, कारण भरपूर ट्रॅफिक होती कोपरीला, त्याच्यामुळे अरे बॅग मला माईक आहे. दुसरा बर्थडे.
थांब, तुला तुला काय थांब.
हो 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 तुलाच आहे खरबरी.
यांशी हात टाक, हात टाक.
एकदा लाईन लागेल संडास संडास.
यांशी त्यांशी त्यां तो हात हा हा तो नाही, तो नाही, थांब थांब.
काय का लुगडा लावतात?
तुला घर आहे का नाही? घर काटा दिसेल.
Priyansh, happy birthday to you.
बाबा
अरे अरे बरं कापलं.
To you.
Happy birthday to you, happy birthday dear Timber Timber, happy birthday to you. टाळ्या.
Salman खानचे बंदूक
यात यात गोळ्या मारले, यात ते बंदुकी होत्या सलमान खानच्या गोळ्या मारले ते घरावर.
हा, ये.
Thank you thank you thank you thank you.
घरगुती साबण. असा हात कर, असा हात कर, हा.
अरे तेवढं का
असा हात कर, हा. थांब हा, थांब हा.
काय रे?
लॉलीपॉप
थांब.
ए, पंढरी शेट फडके विगरवाला वाला.
कलमुसरेवाला
इकडे बा पिल्या.
मार. याचे कानावर आणि ती मार, ती मार, ती मार. याच्या कानाला कानाला लागली गोळी.
पंढरी शेठ फडके. ठीक आहे बोली.
कोणी गिफ्ट दिलं तुम्ही? कोणी दिला गिफ्ट? तुम्ही गिफ्ट तुम्ही गिफ्ट दिलं मग कोणी दिलं?
तिकडं तिकडं दोघी दोघी आणलाय, दोघी आणलाय.
असं आहे काय?
पोरा पोरा काय बघ.
सिसो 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 सिसो.
Happy birthday my sweet brother.
अरे Pandhari Sheth Phadke इकडे बघ.
Pencil.
ए.
ए ए भोब्या मदिंद्रा, ए भोब्या मदिंद्रा उभा.
हे पिसरलं कॅमेरामॅन.
ए हे बघ इकडे बघ, हे बघ.
पंढरी शेठ फडके इकडे बघ. तुझा त्या आशा करायला
केक खावाला या. ए माझा आहे,
हे घे.
एका मिनिट.
माझा केक खाला.
ए उमा. तुला घे.
पडला नाही ना मागायला. हा म्हणा बरोबर.
पाणी घेतलं, पाणी.
ए
तुम्ही झाला असेल.
मी धरला.
ओबारान भरला बघ ते केक. बाबा बाबा
टाकणं हातून माहित नव्हता.
काय?
थोडा नका घालू.
खरा तोंड केलास.
Happy birthday, happy birthday.
बघू ते कॅडबरी कशा दिसतात बघू दे.
थांब थांब, हॅपी बर्थडे.
खोल लवकर पटापट खोल, पटापट पटापट. अरे तूच खोल समीक्षा. अरे खोल. अरे म- खोका नेल पेंटचा बॉस खोलाला किती जण आहेत बघा. न त्यान खोट्या नोटी. ए देवा, देवाला तरी घाबर.
पैसा. पैसा.